हर हर महादेव मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आता अयोध्यातनं निघतोय. बघू शकताय, लता मंगेशकर चौक, इथं मोठी वीणा आहे, ती लता मंगेशकरांची होती, तर त्या टाईपमध्ये बनवलेली आहे आणि या चौकाला लता मंगेशकर चौक नाव दिलेलं आहे. अतिशय सुंदर आहे. काल दर्शन झालं माझं, त्यामुळे आज एक दिवस माझा जवळपास अर्धा दिवस वाचलेला आहे आणि आता मी निघालो आहे. एक नंबर एंट्रन्स वगैरे एक नंबर केलं इथं. मला असं बघा, एंट्रन्सला अशी डिझाईन डिझाईन केलेली आहे आणि प्रत्येक साईडला डिझाईन केलेली आहे, एक नंबर. इथं बघा, लोक फोटो काढतात. पण फायनली अयोध्या सोडून आलोय. आता जवळपास 25 किलोमीटर आलोय आणि रोड मला वाटलं 4 लेन असेल, पण 2 लेनच आहे, पण चांगला रोड आहे, काय अडचण नाही आहे. तर चला जाऊया आता अयोध्यात. गाडीचा स्टार्टरचा प्रॉब्लेम असल्यामुळे लईच आता प्रत्येक ठिकाणी गाडी न्यूटन करायला लागते, किक मारायला लागते. तर चला जाऊया आता, बघूया कुठं पुढं गॅरेज भेटलं की पहिलं गाडीचं काम करून घेतो. एअर फिल्टर पण एकदम खराब झाला आहे, पाहू शकताय तुम्ही, इतकी घाण निघली. डाल दो, यही डाल दो. हर हर महादेव मित्रांनो, तर फायनली आपण बनारस म्हणजे वाराणसीमध्ये पोहोचलो. इथनं 5 किलोमीटर फक्त काशी विश्वनाथ मंदिर राहिले. तर फायनली चला जाऊया आपण, लई लांब नाही राहिलो आता, 5-5 किलोमीटर जायचं राहिले. अजून 17 मिनटं दाखवते. तर जाऊया, दर्शन घेऊया. गर्दी असेल बहुतेक आज संडे, ते पाहूया जाऊन कसं आहे. तसं सिटी चांगली वाराणसी, आता ते साफसुथरी एकदम चकाचक. अयोध्या पण तशी चांगली चकाचक होती. चला जाऊया. गाडी पार्किंग लावली, असे लिफ्टने वरती जाते गाड्या डायरेक्ट. माझी गाडीला बॅग आहे त्यामुळं. किती देणे का पैसे? मित्रांनो, तर फायनली आलोय काशी विश्वनाथ मंदिर, आपल्या ट्रिपमधल्या नवव्या ज्योतिर्लिंगासाठी. गाडी लावली पार्किंगला, आता परत चालत जायचं आहे. जिथं मंदिराची एंट्रन्स होती तिथं पार्किंग होतं, पण ते प्रसाद घेऊन जे जे त्याच्या दुकानासमोर होतं आणि इथं पे अँड पार्क होतं, त्यामुळे इकडंच लावले. त्यामुळे अर्धा किलोमीटर चालत जायला लागतंय. चलो. चलो, अर्धा किलोमीटर चालत जायचं आता. चलते हैं. इथं एंट्रन्स आहे आणि इथंच मोबाईल वगैरे काढून घेतात. आत मंदिर आहे. गेट नंबर 3 निघाल तर प्रसाद घेतलाय. आता बराच दिला त्याने. बॅग ठेवले होते, बॅग ठेवायला तयार नव्हता हो. शाळेचा काहीतरी प्रोजेक्ट चाललाय इथं, पाहू शकताय तुम्ही.
गली गलीत आलोय आता. इथं एंट्रन्स कुठे आहे काय माहिती इथले. मित्रांनो, फायनली मोबाईल वगैरे टाकला. मोबाईल म्हणजे बॅग वगैरे टाकली. बॅगमध्ये मोबाईल ठेवू म्हणत होतो, तिथं एक पॉवर बँक टाकली, निघालोय आता. चलो चलते अभी. फोटो काढतो आणि निघतो आता. पाहू अगोदर पाहण्यासारख्या कोणते कोणते लोकेशन आहेत त्या. एक गंगा घाट, गंगा दर्शन व्ह्यू गॅलरी, तिकडे बी फोटो काढायचे. त्र्यंबकेश्वर भवन, अशी वरती चढत चढत जायचे. मित्रांनो, हे असं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकताय. हे फायनल इथनं इथपर्यंत ह्या साईडला तर ह्या गेटने येऊ शकतोय आपण, बाकीच्या गेटने येऊ पण शकत नाही. आतमध्ये मंदिर आहे, सगळं जे गोल्डन दिसतंय ते सोन्याचं आहे, ते सगळं मंदिर आहे. कुठनं त्याचा व्ह्यू येत नाही, पण एक नंबर व्ह्यू आहे आतनं, पण इथनं काही व्ह्यू आहे नाही त्याचा. इकडं बाहेर पाहू शकताय परिसर. बेसिकली चार द्वार आहेत, त्यातल्या पहिल्या द्वाराने आलं तर तुम्हाला फोटो काढण्याचा चान्स आहे. बाकीच्या कुठल्या गेटने आलं तर फोटो काढण्याचा चान्स नाही आहे तुम्हाला. त्यासाठी मोस्टली पहिल्या गेटने यायचाच प्रयत्न करा. लांब आहे थोडं गंगा घाटच्या तिथे, तर तिथनं आलं की तुम्हाला भेटून. हर हर महादेव मित्रांनो. तर फायनली आपलं दर्शन झालं आहे काशी विश्वनाथ मंदिराचं. एक नंबर मंदिर आहे, खूप भारी वाटलं इथे येऊन. आणि पाहू शकताय तुम्ही मंदिर आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे ह्या गेटचे. आणि ह्या गेटपर्यंत यायला मला लय फिरायला लागलं आहे. पहिलं मी 4 नंबर गेटने एंट्री केली होती, तर तिथनं फक्त दर्शन केलं आणि तिथं फोटो वगैरे काढायचं, कुठलीच लोकेशन नव्हती. त्यानंतर मग मी परत चालत 1 नंबर गेटला आलो. 1 नंबर गेटला परत बॅग ठेवली वगैरे सगळं ठेवलं आणि नंतर ना दर्शन घ्यायला आलो. दर्शन म्हणजे फोटो काढायला आलो. दर्शन तर ऑलरेडी अगोदरच घेतलं होतं. आता दर्शन वगैरे झालंय. तुम्ही पाहू शकता इथनं पण व्ह्यू येत नाही तसा मंदिराचा. आता अख्खं सोन्याचं एक बनवलेलं आहे. हे कलश आहे ना, त्याला अख्खं सोन्याचं हे केलेलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. गंगा घाट आहे, इथनं एंट्रन्स नाही आहे गंगा दर्शन. तो चलो चलते अभी मणिकर्णिका घाट. हां मित्रांनो, पाहू शकता मणिकर्णिका घाटवर आले. तर इथं बहुतेक अंतिम संस्कार केले जातात लोकांवर, कारण लाकडच लाकड आहे सगळे. इकडं पण कुठं असतं अंतिम संस्कार चाललेले दिसतात. मित्रांनो, पाहू शकता ही मणिकर्णिका घाट, इथनं बोटिंग होती, चाललेत बोटमध्ये. मित्रांनो, तर पाहू शकता इथं गंगा मध्ये बोटिंगचा आनंद घेतात. गंगा नदी बेसिकली. तर हे मणिकर्णिका घाटवर आलोय मी.
मणिकर्णिका घाट आलेलो आहे इथं. मणिकर्णिका बोटिंग करायची पण लय मागे, 200 रुपये, 200 रुपये लय. एवढे पैसे घालवून मी जेवले एका टायमिंगचं, जेवून पण पैसे शिल्लक राहतील. त्यामुळं बोटिंग मी केली होती नैनितालला. इथं काही करण्यात मजा नाही. तर चला, आपल्याला आधी स्लो बजेटमध्ये ट्रिप चालली, त्यामुळं काही बोटिंग वगैरे करू शकत नाही. मी आता निघतोय. मित्रांनो, मणिकर्णिका घाटावर गेल्यावर कळतंय लोकांचं जीवन, किती लोक मरतात ते कळतंय तिथं. आता मी जवळपास 15 मिनिटच होतो, 5 ते 6 जणांचे ही म्हणजे ही आले होते अंतिम संस्कारासाठी. म्हणजे मी पाहिलं की फक्त 5 ते 10 मिनिटातच एवढी लोक येत असतात, तर दिवसभरात किती लोक येत असतात. आणि तिथं लाकडाच्या अख्ख्या नुसत्या गंजाची गंजच लागलेल्या होत्या. इतकं वय मणिकर्णिका घाट. मित्रांनो, बेसिकली इथं ज्यांना चाला येत नाही ना, ते ते तीन चाकी ह्याच्यात बसतात. बाबा, किती मेहनत लागते या भावाला ढकलायला. असे बरेच जण आहेत, तीन चाकी सायकल चालवतात. उतरताना ते आरामात येते असेल, चढताना ढकलत जायला लागते. बेसिकली दर्शन झालं आता सगळं माझं एकदम ओकेमध्ये दर्शन झालं, काय अडचण नाही. दर्शन एकदम ओकेमध्ये झालं. आता बनारसच्या गलीमधनं चाललोय. आता गाडी पार्किंगला लावली तिकडं. तिथं गेल्यावर कळलं आपल्याला. दोन स्पॉट जायचं आहे तिथं. गाडी घेऊन जाता येते का टमटमनी जायचं, कसं जायचं, तिथं गेल्यावर डिसाईड करू. चला, बाय बाय. बनारसी साड्यांचं जबराट जबराट दुकान आहे तिथं नाथपा. हे एक नंबर दुकान आहे. मित्रांनो, तर बोटिंगसाठी बोटमध्ये बसलोय. गंगा आरती पाण्याचं आहे, हलती लागा. तर आता बोटिंग करणार आहे आणि जाणार इथनं. माझा प्लॅन नव्हता पण तरी बसलोय आता इथं. मित्र भेटले दोन आपल्या महाराष्ट्रातले. दाखवतो तुम्हाला इथला व्ह्यू. लय हलतंय पण ही. बरेच बोटीत.
सारे लोग जैकेट पहनिए.
मित्रांनो, फायनली बोट चालायला लागली आता. हा. दिवसा असाय पाहिजे होता, अजून सुंदर दिसलं असतं.
मणिकर्णिका घाट, सारे लोग हाथ जोड़कर नमस्कार कर लीजिए और जिसको जो भी मांगना हो मन में मांग लीजिए.
ये जो घाट, कौन बोले घाट है इधर वाला?
ए काशी विश्वनाथ कॉरिडोर.
हाँ, यही मणिकर्णिका है। यहाँ पे 24 घंटा 24 our dead body burning non stop है। यहाँ पे चौबीसों घंटे लाशें जलती है, एक मिनट के लिए भी बंद नहीं होती है। इस भूमि को भोलेनाथ की श्राप है। और ये जो आप लोग घूम रहे हैं, इसे घूमना नहीं बोला जाता है। ये काशी का केवट प्रथम चरण पंचकोश यात्रा, इसे काशी यात्रा भी बोलते हैं। ये स्वयं श्री राम भगवान सीता मैया भी फैमिली के साथ किए थे और सारे देवी देवता किए थे। राजा हरिश्चंद्र घाट से मणिकर्णिका घाट तक केवट के बोट पर बैठकर। केवट किसे बोला जाता है? जो बोट चलाते हैं। तभी प्रकट है, आदर्श माता पार्वती आदर्श सारी कहानी को बताते हैं।
तर गंगा आरती चालू आहे, सगळ्या बोट थांबल्या तिथं. लय लोक आहेत आणि इकडं पाहू शकता मोठे मोठे बोट पण आहेत.
बैठ के लीजिए भैया, बैठ के लीजिए. हॅलो, बैठ जाइए, बैठ जाइए, बैठ जाइए, बैठ जाइए, बैठ जाइए.
मित्रांनो, पाहू शकता किती मोठ्या मोठ्या बोट आहेत तिथं, आरतीसाठी थांबल्यात सगळ्या. एक नंबर. किती लोक आहेत, लय लोक आहेत आरतीसाठी. बोटीमध्येच किती लोक आलेत. गंगा आरती पाहू शकताय वरती चालू आहे आता वरच्या मजल्यावर. तिकडं लय लोक आहेत, प्रचंड असे लोक आहेत, लय लोक आहेत. तर सगळ्या बोटीच बोटी लागल्यात. बोटीमध्ये एक राऊंड आणतात आणि इथं गंगा आरती दाखवतात. ते आपल्याला तिकडून पाहणं शक्य नाहीये, कारण वरच्या मजल्यावर असते ना, त्यामुळं हे बोटीतनंच गंगा आरती पाहायला लागते. तिकडं लोक आहेत, त्यांना काही दिसत बी नसल. तिकडं पाहू शकताय कसल्या मोठ्या मोठ्या बोट आल्यात. भारतीय अंतर्देशीय जलमार्ग अधिकार मोठे आहेत. तिकडं रूम वगैरे असणाऱ्या पण आहेत, हॉटेलवाल्या पण बोट आहेत. खाली उतरायला पण लाईन लागली बोटीची. जसे जसे खाली होते तसे तसे बाहेर निघतात. मित्रांनो, तर फायनली आपल्या ट्रिपमधील नव्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन झालेलं आहे, काशी विश्वनाथ. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा भाऊ खूप लांब आलेला आहे, तर व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. चला, बाय बाय आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा.